गरजू रुग्णांवर मोफत उपचार होणे गरजेचे, रुग्णालयांची चौकशी करा-रुग्णसेवक. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेत मोफत उपचार असतानाही रुग्णांकडून पैसे घेण्याचा प्रकार होत आहे. धर्मदाय हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या बेडपैकी दहा टक्के राखीव बेड ठेवून गरजू रुग्णांवर मोफत उपचार होणे गरजेचे असताना देखील त्या हॉस्पिटलकडून उपचार मिळत नाहीत. सोलापुरातील अशा सर्व हॉस्पिटलची चौकशी करावी अशी मागणी रुग्णसेवक रुपेशकुमार भोसले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा धरणे आंदोलनाचा इशाराही दिला आहे. यावेळी कृष्णहरी सामल, नागेश पांढरे, सुशील सोनवणे, लखन सालगुडे उपस्थित होते.
आणि जिल्हाधिकारी यांना, मनीषा कुंभार यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी गंभीर परिस्थिती सोलापुरात निर्माण झालेली आहे. सरकार कुणाचं आहे तरीही जनतेची कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केलीच पाहिजे. त्यामुळं आज सोलापुरात सिव्हिल हॉस्पिटल राज्यामध्ये दोन नंबर असताना देखील या ठिकाणी अँजिओप्लॅस्टी आणि अँजिओग्राफी या हॉस्पिटलमध्ये होणं फार गरजेचं आहे, जेणेकरून लोकांना उपचार हृदयाचं देखील सिव्हिलला मिळ मिळेल जातं. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार असताना काही हॉस्पिटलमध्ये पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे. याची गंभीर दखल घेऊन त्या ठिकाणी चौकशी करावी, सगळ्या हॉस्पिटलची चौकशी केली पाहिजे. धर्मदाय चॅरिटेबल ट्रस्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून उपलब्ध खाटापैकी दहा टक्के खाट हे दुर्बल घटकातील रुग्णांना मोफत उपचार मिळावे म्हणून राखीव असतात. या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी फक्त कागदोपत्रीच लोकांना उपचार मिळाला असं दाखवतात, याची चौकशी करावी आणि त्या ठिकाणी रोजच्या रोज दुर्बल घटकातील रुग्ण तिथं ॲडमिट असताना तिची माहिती आपण बोर्डावर लावावी आणि फलक अक्षरात लावावी बोर्ड सगळ्या हॉस्पिटलने, तर लोकांना कळेल की आज या ठिकाणी बोर्डच्या माध्यमातून लोकांना, दुर्बल घटकातील लोकांना कळेल की बाबा या ठिकाणी आज वेळ आपल्याला दुर्बल घटकातून उपचार मोफत मिळणार मिळेल.